हॅलो नमस्कार मैत्रिणो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही बॅग बघणार आहोत, सुंदर हँडबॅग. तर इथे बघा सामान घेतलेलं आहे मी, रनर घेतलेला आहे, मेन फॅब्रिक घेतलेला आहे, सगळं घेतलेलं आहे. आणि लांबी आणि रुंदी 2-3 मापे लागतात आपल्या बॅगेसाठी, ते सुद्धा मी स्क्रीनवर दिलेले आहेत, काही तोंडाने सुद्धा सांगितलेले आहेत, तर तुम्ही नक्की बघा. तर चला सुरुवात करूया पटकन. आपण ही आपली गोणी असते, आपण शॉपिंग करून बॅग आणतो आपल्याला कपडे वगैरे, तीच पिशवी मी यूज केलेली आहे, ते बघू शकता. आणि मेन फॅब्रिक एकदम चांगला नवीन घ्यायचा आहे तुम्हाला, आणि रनर नवीन घ्यायचे आहेत, बाकी जुनेसुद्धा लावू शकता तुम्ही, असं काहीच नाही. आता इथून मागं मग मी परस वगैरे शिवलेले आहेत 2-4, तर त्यासाठी मी बॅगीचं सुद्धा रनर मी एक यूज केलेला आहे. आणि कपडा छान घ्यायचा फक्त. इथे बघा जॉईन करून घ्यायचं आहे, मेन फॅब्रिकवरून घेतलेला आहे, आतून ती फॅब्रिक ठेवलेली आहे, गोणी ठेवलेली आहे आणि त्याच्या खाली अस्तर ठेवलेला आहे. अशा पद्धतीने इथे मी आणि 4-4 इंचावरती इथे टिप करून घ्यायची आहे आपल्याला. बटवा कसा शिवायचा ते सुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हँडबॅगसुद्धा शिवलेली आहे, मोठी लॉंग बॅगसुद्धा शिवलेली आहे, ती सुद्धा मी अपलोड केलेले आहेत व्हिडिओ. आणि आता व्यवस्थित आपल्या मापानुसार आपण जे जॉईन केलेलं आहे ते कपडा कट करायचा आहे. इथे रनर एक बसून घेतलेला आहे मी, आणि सगळं दाखवत बसल्यावर खूप जास्त मोठे व्हिडिओ होतात. आता इथे बघा एक पॉकेटसाठी जो रनर आहे तो मी जॉईन करत आहे. ते इथे मार्किंग करायचं आहे तुम्हाला. इथे मी 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि कट केलेला आहे. बघा तुम्ही मार्किंग केल्यावर खालीवर होणार नाही, बाकी काही नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित टीप टाकायची आहे जवळून. आता बघा आपल्या पॉकेटसाठी ब्लाऊज पीस होता माझ्याकडं, तो मी घेतलेला आहे. आता त्याचं माप मी बघत आहे, तुम्ही आधीच कटिंग करून व्यवस्थित ठेवू शकता. आता बघा आता मी ते रनर यूज केलेला आहे, म्हणजे जॉईन केलेला आहे ती जीप, आणि जीप लावल्यानंतर आपल्याला ही फिनिशिंग करायची आहे वरच्या साईडना, म्हणजे पॉकेट तयार करायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल. आता मेन फॅब्रिक घ्यायचा आणि ते जीपवरती ठेवून अशी चैन म्हणू शकता, कोणी चैन म्हणतं कोणी जीप म्हणतं. तर अशा पद्धतीने आपण पुन्हा आता एकदा जॉईन करून घेणार आहोत.
आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला जेवढं लागतोय पॉकेटसाठी तेवढा ठेवायचा आहे आणि बाकीचं कट करायचा आहे. तर पॉकेट आपला तयार झालेला आहे बघा. असं फिनिश करायचं आहे. ते चेन लावल्यानंतर जे आपलं कपडा राहतो त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने आतून लावत आहे कपडा. डायरेक्ट दापटी दिली तरी पण चालेल. शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने अलीकडे सुद्धा आपल्याला ह्या साईडला सुद्धा आपल्याला टिप करून घ्यायची आहे, जेणेकरून फिनिशिंग येईल तशीच. बघा सुंदर असं पॉकेट तयार झालेलं आहे आपलं. तयार बॅग आपली उंची तर 11 झालेली आहे, कारण की 12 घेतली होती तर 1 इंच गेलेला आहे इकडे तिकडे आपलं स्टिचिंग करण्यामध्ये. आणि रुंदी खूप छान झालेली आहे, 14 घेतली होती रुंदी. बघा इथं पॉकेट तयार आहे आपला. आता बघा बंद तयार केलेले आहेत प्लेन फॅब्रिकचे मी 9-9 इंच घेतलेले आहेत दोन बंद असे, आणि मार्किंग करून घ्यायचे आहे. साईजनुसार लावायचे आहेत तुम्हाला सुद्धा. इथे मार्किंग करून घेतलेले आहे मी, मध्ये काढून 2-2 इंचावरती मार्किंग करून बंद जॉईन करून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने. आता इथे बघा साडीची बॉर्डर आहे माझ्याकडे सुंदर अशी पैठणी साडीवरची, तर ती मी इथे लावून घेत आहे. तुम्ही दुसरी सुद्धा लेस इथे यूज करू शकता. चला दोन्हीकडनं आता आपण अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. फॉर्मसुद्धा यूज करू शकता याच्या आतमध्ये तुम्ही. आता फॉर्म लावला असता तर यूज केला असता तर अजून बॅग माझी जाड झाली असती आणि मशीन खाली जास्त जाड चालत नाही, त्यासाठी बघा रनर तयार झाले, खिसा तयार झाला, आपला पॉकेट तयार झाला. आणि इथे सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपलं इकडनं पण आपण त्याच पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही बॉर्डरसुद्धा मी लावून घेतलेले आहे.
आणि आता आपण बॉक्स बनवून मार्किंग करायचं आहे 2-2 इंचावरती खालच्या साईडला आणि फिटिंग करून घ्यायची आहे. तयार आहे आपली बॅग. मग बघू शकता असे फुलं आता आपल्याला तयार लावायचे आहेत. आता ह्याच्यावरती तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही डिझाईन करू शकता. आता माझ्याकडं होती डिझाईन लावण्यासाठी तर मी लावलेली आहे. एक फ्रॉक होती मुलीची, सुंदर अशी फ्रॉक होती, त्याच्यावरती अशा जुडवा एकदम डिझाईन होती, त्या फुलांची डिझाईन होती. तर ती दोन्ही साईडला मला इथं यूज करायला झालेला आहे, त्याच्यामुळं अजून लुक आलेला आहे माझ्या बॅगेला खूप सुंदर. तुम्हाला माझी बॅग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. अशा पद्धतीने सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचं आहे, अलीकड पलीकड दोन्ही साईडला. इथे गोल गोल करत सगळीकडे मला टिचिंग करायला लागेल त्याला, कारण की ते फुलं आहेत ना, असे नेटचे फुलं आहेत ते हलतात. आता मी दाखवते तुम्हाला, बघा हे बघू शकता अशा पद्धतीने ते हलतात, त्यामुळे सगळीकडनं मला टिचिंग करून घ्यायला लागेल. आणि इथे बघा आता फिटिंग करून मी घेतलेले आहे. बॉक्स बनवलेला मी फक्त दाखवलेला नाही, मागं पुढं भाग झालेले आहेत माझे. तर इथे बघा 2 इंच खालच्या साईडला मी मार्किंग करून बॉक्स बनवून घेतलेला आहे, म्हणजे कटिंग करून काढलेला आहे तो कपडा. खालच्या साईडला जो पेच असतो त्याच्यासाठी. आणि इथे मी आतमध्ये जे टीप मारलेली आहे आपण त्याला फिनिश करत आहे मी. इथं आतमध्ये जो दिसतो त्यासाठी इथे पायपिंग म्हणतो आपण, ती करून घ्यायची आहे बघा, जेणेकरून दिसायला छान दिसेल. एका ताईचे मी व्हिडिओ बघितलेले आहेत, फक्त त्या फक्त बॅगच बनवतात, तर खूप खूप सुंदर सुंदर बॅग बनवतात ते आणि विकतात. तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा शिवू शकता, विकायला पण सेल पण करू शकता. अशा पद्धतीने पायपिंग व्यवस्थित करायचं आहे. मोठी बॅग असेल तर 4 इंचावरती आपण खालचा बॉक्स कट करतो, तर इथे मी 2 इंचावरती बॉक्स कट केलेला आहे. व्यवस्थित 2-2 टिपा करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली बॅग इथे बघा अशा पद्धतीने सगळीकडनं फिनिश झालेला आहे आणि छान लुक आलेला आहे. तर पेज पण खूप छान आलेला आहे, खालच्या साईडला पेज झालेला आहे 4 इंचाचा तो. आता इथे बघा मी पलटी करते, मी सोयीची करते आणि मग तुम्हाला दाखवते बॅगचा लुक. बघू शकता किती सुंदर झालेली आहे बॅग आपली तयार. बघा इथे डायरेक्टली पूर्ण जर कपडा असेल तर डायरेक्ट म्हणजे जॉईंट द्यायची सुद्धा गरज लागत नाही. ह्या बॅगेला खूप सोपी पद्धत आहे. फक्त दोन्ही साईडची बॉर्डर हे करायची, दोन्ही साईडला इथे रनर जॉईन करायचे आहे, जीभ अटॅच करायची आहे आणि डायरेक्टली दोन्ही साईड आपल्याला जॉईन करायचे आहेत, टीप करायची आहेत. अशी सोपी अशी बॅग आहे. बघा किती सुंदर झालेली आहे. पण माझ्याकडे वेगवेगळे कपडे होते त्यामुळं मी खालच्या साईडला सुद्धा जॉईंट आलेला आहे. बॅग आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. धागे वगैरे जे एक्स्ट्रा असतील ते सगळे कट करायचे आहेत. खालचा पेज पण खूप छान आलेला आहे आणि लुक खूप छान आलेला आहे बॅगीला. बघू शकता तुम्ही बाजारात जायला वगैरे. एक आपली मार्केटला जातो आपण भाजी आणण्यासाठी, ती पिशवी आरामशीर त्याच्यामध्ये एक काय दोन पिशव्या पण बसू शकतात, मोबाईल बसू शकतो, परस बसू शकते. सुंदर अशी बॅग झालेली आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, थांबूया इथेच आता. चला बाय.